क्विक हिल आणि बीजे कॉलेज आळे यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी या कॉलेजचे विद्यार्थी शोएब आणि मोहिनी या ठिकाणी आलेले आहेत. हल्ली आर्थिक जे काही सायबर गुन्हे होत आहेत किंबहुना ज्या पद्धतीने सायबर गुन्ह्यातून किंबहुना हॅकमधून जे काही मनस्ताप सर्वसामान्य जनतेला होतो आहे किंबहुना अनेक लोकांना होतोय, फसवणूक केली जाते. या फसवणुकीमध्ये जगभरामध्ये आता फार मोठी चर्चा चालू आहे आणि खरं तर त्याच्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी अलर्ट राहणं हीच एक सगळ्यात मोठी उपाययोजना आहे. आपण हे सर्व समजून घेतलं पाहिजे. आपला मोबाईल कसा हॅक होणार नाही, आपल्या मोबाईलची चोरी कशी होणार नाही, आपल्याला कोणी क्यू आर कोड मागेल किंवा आपल्याला कोणी समजा त्या ठिकाणी ओ टी पी मागेल, आपण कोणाची शेअर करता कामा नये. शक्यतो बँक बँकचं नाव घेऊन, बँक हा अतिशय गोड शब्द आहे, मी बँकेतून बोलतोय आणि मला तुमच्याकडे एक नंबर येतो, मला तुम्ही शेअर करा, हा शब्द जो बोलेल किंबहुना तुम्हाला आता एक लॉटरी लागलेली आहे, ड्रॉ लागलेला आहे आणि तुम्हाला आता आम्ही बाहेर गावी परदेशात फिरायला पाठवणार आहे, तर तुमचा नंबर पाठवा. तर या अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण स्वतःच आर्थिक आर्थिक नुकसान करतोय याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. आज या मुलांनी जे प्रेझेंटेशन केलं, खरं तर बीजे कॉलेजचा मागच्या वेळेला या प्रेझेंटेशनमध्ये एक त्यांना अवॉर्ड ॲक्शन झालेला आहे आणि तो आमच्यासाठी या जुन्नर तालुक्यासाठी अभिमानाची बाब आहे की सतर्क सतर्क सतर्कतेने किंबहुना सावधतेने काय होऊ शकतं, समाज कसा उभा राहू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे आळे कॉलेजच्या टीमने केलेला परफॉर्मन्स आहे. मी मनापासून या मुलांना आणि आळे कॉलेजच्या सगळ्या टीमला शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो. जय शिवराय.